ही चटपटीत अशी दिसणारी चटणी कसली आहे हे पाहायचं असेल तर पुढचा व्हिडिओ जो आहे हा संपूर्ण पहा. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण झटपट अशी बनणारी पोळी किंवा भाकरी सोबत खाण्यासाठी चटपटीत अशी एक भाजी पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी किंवा भाजी. तर त्याच्यासाठी मी इथे कच्ची Tomato घेतलेली आहे. तीन मध्यम आकाराची मी Tomato घेतलेली आहेत आणि आता मी ती बारीक चिरून घेणार आहे. आता इथे माझी संपूर्ण Tomato चिरून झालेली आहे. आता इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल घालायचं आहे. ह्याच्यामध्ये मी जवळजवळ दीड टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. आता इथे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची आहे. राई छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. त्यावर घालायचं आहे हिंग. हिंगाचा छान खमंग वास आला की त्याच्यामध्ये लसणी लसूण कापून घेतलेला आहे तो घालणार आहे. आणि आपल्याला छान लसणीचा खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता लसूण छान परतला गेलेला आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे, थोडीशी मी तोडून घातली आहे. आता ह्याच्यावरती घालायचा आहे चिरलेला कांदा. कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा मऊ झालेला आहे, त्यावेळी ह्याच्यावर आपण चिरून घेतलेली Tomato घालणार आहोत. आणि एक Tomato ही थोडी परतून घ्यायची आहे.
आता Tomato परतून झालेला आहे, त्यावेळी ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि Tomato थोडा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. आता आपला Tomato जो आहे हा थोडा सॉफ्ट झालेला आहे, त्यावेळी ह्याची मी हीट बंद करणार आहे आणि आपण हे आता थोडा वेळ थंड करून घेऊया. आता आपले Tomato थंड झालेले आहेत, त्यावेळी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेणार आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालणार आहे. घालायची आहे कोथिंबीर, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. त्याच्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे. आणि आता आपण ही चटणी जी आहे ही मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता ही चटणी मी पल्स मोडवर फिरवून घेतलेली आहे आणि ही बिलकुल पण बारीक वाटलेली नाहीये, थोडीशी जाडसरच मी वाटून घेतलेली आहे. आणि आता ही छान अशी चटपटीत अशी आपली चटणी भाकरी किंवा पोळी बरोबर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता ही चटपटीत अशी कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांना डब्यासाठीही देऊ शकता. सकाळच्या घाईच्या वेळामध्ये पटकन बनवून तयार होते. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you.